जय शिवराय मित्रांनो. तर सर्वप्रथम तर सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी आहे रामदेव गल्लीत राम मंदिरमध्ये आलेलो दर्शनासाठी. तर आज ride करत आहे हब्बनहट्टी साईडला, कारण आज रामनवमी आहे, त्यानिमित्ताने मी हब्बनहट्टी साईडला ride करायला, फक्त सोलो आहे. तर चला भेटू ride.
तर वातावरण थोडं पावसात तर झालं आहे आणि दरवेळेप्रमाणे माझा फेवरेट रोड आणि इथं आमची डॉमी तर पळणार. थोड्या दिवसांनी महावीर जयंती आहे, त्यामुळे जैन धर्माचे लोक रॅली काढलेत वाटतं. अरे भरपूर ट्रॅफिक आहे यार, आणि त्यातमध्ये डॉमीमधून गरम ऊब येते, असे पायाला चटके बसतात थोडे. जवळपास पंधरा मिनटं गेले ट्रॅफिकमधनं बाहेर पडायला, भरपूरच ट्रॅफिक होतं पिरणवाडीमध्ये. तर हब्बनहट्टी जवळपास बेळगावपासून तीस किलोमीटर अंतरावर पडते. पहिला तर आम्हाला जांबोटी लागते, त्यानंतर पुढे दोन किलोमीटर अंतरावर गेल्यावरच हब्बनहट्टी क्रॉस आहे. तिथून मग दोन ते तीन किलोमीटर तेवढ्याच अंतरावर हब्बनहट्टी आहे. ह्या साईडला तर आल्यावर मस्त असं गार वाटायला आहे. असं फ्रीजरचा डोर ओपन केल्यावर कसं वाफ येते ना थंड, तशी वाफ मला जाणवत आहे इथं.
गोव्याला जाणारा रस्ता चोरला घाट जो पहिला खराब झालेला त्याची आता दुरुस्ती करून झालेली आहे, म्हणजे नवीनच रस्ता केलेत. पाऊस आला तर लागलीच वाट माझी. मेन तर डॅमेज रस्ता पूर्ण घाटामध्ये होता, भरपूर असे एक एक फूटचे गड्डेच झालेले. अरे काय मस्त वाटतंय, लीन करून मारायला आहे तर एकदम मस्तच वाटतंय. चोरला घाटमध्ये तर भरपूर रस्ता खराब झालेला. मारे मी लिंक करून होतो, मध्येच पोलीस होते. इकडून पण गेल्यावर हब्बनहट्टीला पोचतो आम्ही, पण मध्ये थोडा रस्ता डॅमेज आहे, तर आधी इकडनं जाऊया. मग रोड चांगला आहे समजलं की असं पण येऊ, म्हणजे ते पण कवर होईल आमचं आज. काजूची इतकी स्मेल आले नाही तर तो वाटायला की थांबून एक मुलटा खावा, कारण चारी बाजूला काजूचीच बागायत आहे. अरे एक फुलचं काम चाललंय वाटतं, कारण भरपूर जुनं फुल होतं इथं आणि त्यातमध्ये छोटं पण होतं. अरे बापरे, एवढ्यातला एवढा रस्ता इथं बनवला सुद्धा, काम तरी फास्ट चाललंय.
काय हिरवगार वातावरण आहे इथं, खरंच एक नंबर वाटतं इथं, कारण सगळी भरपूर झाडीशी आहेत. असं घनदाट जंगलातून गेल्याची फील जी जाणवते ना ती इथंच. रस्ता करायच्या नादात ही झाडं नाही मोडली पाहिजेत. जसं आता तेलंगणामध्ये जे चारशे एकरमध्ये जे काम कांड केलेत ना, तसला घाणेरडा प्रकार ना इथं झाला पाहिजेत. चुकून सुद्धा व्हायचं नाही इथं. तर जांबोटीमध्ये येऊन तरी पोचलो आपण. तर इथून तर फक्त पाच मिनिटाच्या रोडला आहे हब्बनहट्टी. आज बहुशः हब्बनहट्टीमध्ये गर्दी असू शकते, कारण मारुती मंदिर आहे आणि त्यातमध्ये आज रामनवमी. तर हब्बनहट्टी क्रॉस तर आलेलाच आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, जे समोर पेट्रोल पंप आहे ना त्याच्या अपोजिट साईडला आधी तर क्रॉस समजत पण नव्हता, आता या पेट्रोल पंपमुळे समजत आहे. तर चला आम्ही आतमध्ये जाऊया. इथं बोर्ड सुद्धा लावलेला आहे. जेव्हा आम्ही येत होतो तेव्हा हा रोड इतका भयानक खराब होता ना, जसं शेतवाडीतून जायला रोड असतो त्या टाईपचाच रोड होता हा. आता थोडी सुधारणा तर झाली आहे. तर आम्ही हब्बनहट्टी गावामध्ये जर पोचलो, इथून थोडं आणि पुढे आहे, कारण हब्बनहट्टी मंदिर मारुती मंदिर तर नदीच्या काठावरती आहे. सगळीकडे ऊसच दिसत आहे शेतामध्ये. इथं भरपूर प्रमाणे ऊसाची लागवड चालली आहे इथं.
तर मित्रांनो, मी हब्बनहट्टीमध्ये जर पोचलो आहे आणि आपल्या डॉमीला तर झाडाच्या सावळीखालती पार्क केलो आहे, कारण गरमी खूपच कडक आहे, त्यामुळे जाताना मला त्रास होणार सीट गरम होऊन, त्यासाठीच मी पार्क केलं आहे थंडमध्ये. तर चला मंदिर पाहू आतमध्ये. मंदिरमध्ये जाण्यासाठी अशा काही पायऱ्या उतराव्या लागतील. आतमध्ये नदीच्या आतमध्ये असल्यामुळे आम्हाला खालती उतरावं लागतंय. तर थोडी गर्दी तरी आहे. तर मित्रांनो, मी दर्शन घेऊन नदीवरची जे छोटंसं पूल बनलेलं आहे त्याच्यावरती फिरत आहे आणि माझ्या बॅक साईडला बघू शकता तुम्ही जे मंदिर दिसत आहे. आणि ही आहे मलप्रभा नदी, जे इथं बांध बांधलेले आहेत. पाणी तर काही पण नाही आहे. जेव्हा आम्ही येत होतो तेव्हा ह्या नदीमध्येच स्विमिंग तेन करत होतो. मग हे पत्र्याचं असल्या कारणामुळे उन्हामुळे तापलं आहे, त्यामुळे पायाला एकदम असे चटके बसत होते खतरनाक. इथं थोडंसं होतं तेव्हा मॅट होतं तेव्हा काय वाटलं नाही, पण आता इथं इथं आल्यावर चटके एकदम असं इंगळ्यामधून पडल्यासारखं वाटत होतं. आणि इथं कुठलं तरी शॉप आहे कोल्ड्रिंक्स, तर थोडं गरम झालं त्यामुळे कोल्ड्रिंक्स तर पिऊया इथं. वर वरून काही असं दृश्य दिसतंय मंदिरचं. पावसामध्ये तर मंदिर पूर्ण बुडूनच असतंय. दर्शन तर घेतलो आणि थोडं उसाचा रस सुद्धा. आता चाललोय बाईककडं. पायऱ्या इतक्या मोठ्या आहेत की धाप लागते थोड्याशा आहेत पण.
चॉईस केला आहे बैलूर साईडनं जायचं, कारण आता तर जस्ट ह्या रोडनं आलो, मग हा पण रोड जरा बघू. चार्जिंग तर खूपच कमी आहे गोप्रोमध्ये. हा रोड पूर्ण असं जंगलमधूनच गेला आहे.
इथं बांध आहे, आता अडवतात पाणी, पण पाणीच नाही आहे, त्यामुळे अडवून तरी काय फायदाच नव्हता. जो इथं क्रॉस लागतो, आम्ही जर राईट साईडला गेलो तर बैलूर साईडला जातो आणि इकडे गेलो तर गोल्याडी असे काही गावं आहेत पुढे. अरे बाप रे, जायचं का नको वाटायलंय हा रोड पाहिल्यावर. राहू देत, थोडी ऑफरोडिंग पण होऊ देत आज. रोडाची हालत तर एकदमशी बेकार आहे. संपूर्ण बाजूने काजूच्या बागाच आहेत, एक पण दुसरं झाड दिशी नाही. तर सगळे काजूचे झाडे हे मुलटे पाक एवढे लागलेत. गाव जे लागलंय तेच बैलूर आहे. तर इथून पण दोन रस्ते जातात. इथं सर्कल आहे, तर हा सरळ रस्ता जो गेलाय तो बिजगर्णी साईडला गेलाय, म्हणजे सुळगा बेळगुंदी साईडला. आणि हा रोड जो गेला आहे, जे आम्ही किनिया साईडला अगोदर जिथं पोलीस थांबले होते तिथून बाहेर पडतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक, काय मस्त मूर्ती आहे. तुम्हाला वाटत असेल रस्ता बघून की हा शाना तेवढा चांगला रस्ता सोडून ह्या रस्त्यानं काय आलाय. मला तर तोच विचार येत आहे आता मनात.